सध्या चोपडा भाजी मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला येत नसल्याने मार्केटमध्ये टोमॅटो दिसेनासा झाला आहे. सततच्या पावसामुळे व उन्हाळ्यात तापमानामुळे टोमॅटोचे रोप जळाले, तर सततच्या पावसामुळे टोमॅटो खराब झाल्याने मार्केटमध्ये क्वालिटीचे व चांगले टोमॅटो येत नाहीत आणि जे टोमॅटो येत आहे त्याचे भाव देखील गगनाला भिडले असल्याने किरकोळ विक्रेते टोमॅटो खरेदी करत नाहीत. पावसामुळे खराब झालेल्या टोमॅटोमधून अळ्या निघत असल्याने असे टोमॅटो ग्राहकांना विकून विक्रेते नाराजी ओढून घेऊ इच्छित नाहीत. त्यामुळे भाजीपाला मार्केटमध्ये टोमॅटोची जागा हिरव्या भाजीपाल्याने घेतली आहे.
नेहमी टमाटे विक्री करतात. आज आपण अ, वांगे विकताय, काय कारण?
पावसाळ्यामुळे टमाट्याचे नुकसान झालेली आहे. टमाटे कमी प्रमाणात येत आहे, त्यामुळे टमाटे खूपच महाग आहे. वांगे त्यामुळे आम्ही वांगे भरतो आम्ही.
ग्राहकांची जर मागणी असेल टमाटे, टमाट्याची मागणी तर
टमाट्याची खूप मागणी आहे, मार्केटमध्ये पाहिजे तसं माल येत नाही.
यावर्षी जास्त तापमान असल्यामुळे टमाट्याची झाडं जळून गेली आणि आता पावसामुळे जे आहे त्याच्यामध्ये जंतू पडत आहे, तर पंधराशे रुपये कॅरेट जातोय. तो माल आम्हाला परवडत नाही आणि समोरच्या गिरायकांचं मन भरत नाही आणि खराब निघतात. त्याच्यामुळे आम्ही काही टमाटे विकत नाही आता.
त्यामुळे आता म- बाजारामध्ये टमाटे विकलेला येत नाही.
येत नाही.
ग्राहकांची जे मागणी असेल ना?
मग आहे ना, गिराईक प्रत्येक जण विचारता आम्हाला टमाटे आणत नाही, पण आम्ही सांगतो की बुवा आमचं गिराईक खराब होतं, जंतू निघतात टमाट्यांमध्ये.
बरोबर.
टमाटा ही परिस्थिती अशी आहे, पावसामुळे टमाटे मार्केटात पूर्ण खराब येत आहे आणि महागाई दुनिया भरते. त्या हिशोबाने टमाटे आपण बाजारात पूर्ण आपण किरकोळ विक्री करत होतो, पण मार्केटात टमाटेचे भाव जास्त झाल्यामुळे टमाटे घेतले जात नाहीये आणि ते टमाटे असे येत आहे खराब. त्याच्यामुळे आपण बाजारात गिरायकाला ते टमाटे देणं योग्य वाटत नाही. त्यामुळे आपण टमाटे मार्केटात खरेदी करत नाहीये. त्याच्यामुळे टमाटे सोडून आपण आता हिरवा भाजीपाला, कांदे, कुंदे, लसूण असे सर्व भाजीपाला आपण किरकोळ विक्री करतो. इकडं टमाटे आपण विकत होतो, पण महागल्या असल्यामुळे टमाटा आपण नाही घेऊ शकत आणि पावसामुळे टमाटे खराब झाले, त्यामुळे आपण टमाटे नाही घेऊ शकत आणि महाग आहे, त्यामुळे आपण विकला विकलं एवढं गिराईक पण घेऊ शकत नाही महाग.
Loknayak news.